भीमा तुझ्या महुला जाऊन काल आलो, भीमा तुझ्या महुला जाऊन काल आलो, तू जन्मल्या ठिकाणी राहून काल आलो, तू जन्मल्या ठिकाणी राहून काल आलो. तू रांगलास जेथे तेथेच मान झुकली, तू रांगलास जेथे तेथेच मान झुकली, ती धूळ मी कपाळी लावून काल आलो, ती धूळ मी कपाळी लावून काल आलो. भीमा तुझ्या महुला जाऊन काल आलो, भीमा तुझ्या महुला जाऊन काल आलो, तू जन्मल्या ठिकाणी राहून काल आलो. आई तुझी भीमाई सातारालाच गेली, आई तुझी भीमाई सातारालाच गेली, तेथेही दोन अश्रू, तेथेही दोन अश्रू वाहून काल आलो. भीमा तुझ्या महुला जाऊन काल आलो, तू जन्मल्या ठिकाणी राहून काल आलो. जाऊन दूरदेशी तू आणलीशी दोरी, जाऊन दूरदेशी तू आणलीशी दोरी, मी त्यातलीच काही, मी त्यातलीच काही खाऊन काल आलो. भीमा तुझ्या महुला जाऊन काल आलो, तू जन्मल्या ठिकाणी राहून काल आलो. दिल्लीतला खजिना तू वाटणार होता, दिल्लीतला खजिना तू वाटणार होता, तेथे तुझेच पाणी, तेथे तुझेच पाणी दावून काल आलो. भीमा तुझ्या महुला जाऊन काल आलो, तू जन्मल्या ठिकाणी राहून काल आलो. दीक्षाभूमी सभोवती हर्षाने दाटलेली, दीक्षाभूमी सभोवती हर्षाने दाटलेली, नागाची नागनगरी, नागाची नागनगरी पाहून काल आलो. भीमा तुझ्या महू.